नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankit आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतो आज शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा दुधड. उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा विविध खेळ कौशल्य दाखवण्यासाठी, विद्यार्थ्यांचा शिक्षणाबरोबरच शारीरिक विकास झाला पाहिजे, विद्यार्थ्यांचा एकंदरीत सर्वांगीण विकास झाला पाहिजे, या हेतूने या ठिकाणी शाळेच्या मैदानावर गेल्या 2 ते 3 दिवसापासून विविध खेळ क्रीडा स्पर्धा चालू आहेत. काल ॲथलेटिक्स मध्ये वैयक्तिक क्रीडा स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत आणि आजचा हा चौथा दिवस आणि आज विद्यार्थ्यांचे लहान जे गट आहेत, लहान गट, मोठा गट, कबड्डी स्पर्धा होणार आहेत. आपण पाहतोय मैदान आखलेलं आहे, काळ्या मातीचं, लाल मातीचं मैदान, महाराष्ट्राची मर्दानी माती. या मातीमध्ये आजकाल जे मुलं आहेत तिथे घडत आहेत आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक प्रल्हाद चामे सर, तसेच प्रकारे आमचे मित्र ज्येष्ठ आदरणीय अडबवार सर, शिंदे सर, सर्व आमचे प्राथमिक शिक्षक प्राध्यापक सुरेश सर, सर्व अतिशय जोमाने काम या ठिकाणी करत आहेत आणि विद्यार्थ्यांकडून प्रत्यक्ष कसरती कौशल्य करून घेत आहेत. आणि आता पाहतो आपण मैदानावर या ठिकाणी आमचे क्रीडा शिक्षक सचिन शिंदे सर या ठिकाणी झारीनं पाणी मारतायत. आणि पहा, हे मैदान आहे, या मैदानावरच हे मुलं घडत असतात आणि आदिवासी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हेतून शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. आणि त्याच अनुषंगाने उद्या प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी, त्याच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी आज कबड्डीचा सामना या ठिकाणी होतोय. सर, कबड्डी कुठला सामना आहे सर?
14 वर्ष मुलं, नवीन आणि जुने.
बघा, अंडर 14 बॉईज या ठिकाणी सामना होतोय, कबड्डीचा सामना. आणि सर्व विद्यार्थी बसलेले आहेत हा सामन्याचा आनंद घेण्यासाठी, प्रेक्षक वर्ग आणि खूप मोठं मैदान शाळेला लाभलेलं आहे आणि या मैदानाची आखणी सुंदर असं सरांनी केलेलं आहे. आणि आता आपण पाहतोय हा कबड्डीचा सामना. चला, मैदान 1 आणि मैदान 2. सरांनी आमचे मित्र सर्वांचं या ठिकाणी फोटो व्हिडिओ करत आहेत आणि सर्वांना पहा, सर्व शाळा, आमचे मित्र कॅमेरामन.